भक्ती हे आपल्या संतांनी प्रचारित केलेलं अमूल्य तत्वज्ञान आहे. भक्ती म्हणजेच आशा, आत्मविश्वास आणि उत्साह. आम्ही देशालाच देव मानतो आणि देवाकडून देशाकडे हीच आमची भूमिका आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं श्रील प्रभुपाद स्वामींच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. त्यांच्या सन्मानार्थ पंतप्रधानांनी एक टपाल तिकीट आणि नाणंही प्रकाशित केलं.
करोड़ों देशवासी राष्ट्रभक्ति की ऊर्जा लेकर अमृत काल के में प्रवेश कर चुके हैं. इस अमृत काल में हमने अपने भारत को विकसित बनाने का संकल्प लिया है. हम राष्ट्र को देव मानकर, देव से देश का विजन लेकर आगे बढ़ रहे हैं. हमने अपनी ताकत, अपनी विविधता को बनाया है. देश के कोने कोने के सामर्थ्य है. यही हमारी ऊर्जा, हमारी ताकत, हमारी चेतना है. अनेकता में एकता का भारत का मंत्र इतना सहज है, इतना व्यापक है कि उसमें विभाजन की गुंजाइश ही नहीं है.
वैष्णव परंपरा आणि भगवान श्रीकृष्ण यांची महती जगभर पोहोचवण्यासाठी प्रभुपाद स्वामींनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आध्यात्मिकता आणि ध्यान ही दोन महान तत्व सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्यासाठीही त्यांनी खूपच कष्ट घेतले, असं पंतप्रधान म्हणाले. संतांनी केवळ देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातच महत्त्वाची भूमिका बजावली नसून जेव्हा जेव्हा देश बिकट परिस्थितीत सापडला तेव्हा तेव्हा त्याला त्या परिस्थितीतून बाहेर काढण्याचं कार्यही संतांनीच केलं आहे, असं मोदी म्हणाले. आमच्या देशात विभाजनाला स्थान नाही. आज भक्ती आणि विकास या दोन्ही गोष्टी आहेत असं तुम्हाला दिसेल.
दुनिया के लिए राष्ट्र एक राजनीतिक अवधारणा हो सकती है, लेकिन भारत के लिए तो एक भारत श्रेष्ठ भारत ये आध्यात्मिक आस्था है.
एक भारत श्रेष्ठ भारत हीच आमची आध्यात्मिक श्रद्धा आहे, असंही मोदी यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज भारत का युवा बोध और शोध दोनों के साथ में लेकर के चलता है. हमारी नई पीढ़ी अब अपनी संस्कृति को पूरे गर्व से अपने माथे पर धारण करती है.